आज आलू आणि शिमला मिरची मस्त अशी चमचमीत भाजी आपण बनवूया. चमचमीत आहे, बनवायला सोपी आहे आणि अगदी घरच्याच साहित्यात आहे. ऑफिसमध्ये तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, जे ऑफिसला जातात त्यांना, किंवा जे मोठे मुलं असतात शाळेत जातात त्यांच्या डब्यातसुद्धा तुम्ही ही देऊ शकता. मस्त रेसिपी आहे, नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. तर त्याकरता सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्याकरता मी घेते सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन तुकडे घेतलेत आल्याचे आणि एक मोठा टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो आपण कापून घ्यायचा, रफली कट करायचं त्याला, कारण आपलं त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहेच. तर आता याची आपण छान अशी पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी छान असं मिक्सरमध्ये फिरून त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. दोन बटाटे घेतले, थोडा वेळ मी त्याला पाण्यात ठेवले, म्हणजे त्यावर जी काही माती असेल ती सगळी निघून जाईल, कारण आपल्याला बटाटे सालीसकट वापरायचे, याची साल आपल्याला काढायची नाही आहे. त्यामुळे छान ते स्वच्छ आधी धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आपण बटाटे कट करून घेऊया. तर आता तुम्हाला कसे तुकडे हवे त्या अंदाजे तुम्ही तुकडे करा, छोटे मोठे गोल लांब जसे हवे तसे तुम्ही करा. तर मी असे छान असे लांब त्याचे काप केलेले आहेत, छान वाटतात असे दिसायला छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे आपण सर्व बटाटा कापून घेऊया. आणि बटाटे कापल्यानंतर आपण ते पाण्यात टाकून ठेवायचे, नाहीतर ते काळे पडतील. आणि मी इथे घेतले शिमलामिर्च, तर साधारण तीन शिमलामिर्च घेतले, तुम्ही त्यापेक्षा जास्त घेऊ शकता. तुम्हाला किती भाजी करायची त्या अंदाजे तुम्ही शिमलामिर्च घ्या. तर शिमला मिरच्या देठाचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊया. चाकूने छान असं कट करून आपण काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण सर्व शिमलामिर्च कट करून घेऊया. देठाचा भाग तेवढा काढून घ्यायचा आणि बिया काढून घ्यायच्या. आणि आता शिमला मिरचसुद्धा आपण कापून घेऊया. तर शिमलामिर्च पण मी जसे बटाटे कापले तसेच मी याचे लांब काप करत आहे. तुम्ही कसेही कापू शकता जसे तुम्हाला आवडतात, किंवा मग याचे छोटे अजून अजून छोटे तुम्ही तुकडे करू शकता. तर अशाच प्रकारे आपण सर्व शिमलामिर्च कापून घेऊया. अगदी झटपट होणारी भाजी आहे आणि शिमलामिर्च सहसा कोणी खायला बघत नाही, फारच फारशा लोकांना शिमलामिर्च आवडत नाहीत, पण तुम्ही या पद्धतीने शिमलामिर्च बनवा. मी ज्या मसाल्यात बनवली त्याच मसाल्यात बनवा, भाजी अगदी मस्त लागेल. तर शिमलामिर्च आपण आपली कापून झाली आहे. पॅनमध्ये थोडं तेल घातले मी, एक चमचाच तेल घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर त्यात घालायचे बटाटे आणि बटाटे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे, शॅलो फ्राय करायचे, गॅस मिडियम ठेवायची. हलकेसे त्यावर हलकेसे त्यावर डाग येतपर्यंत आपण थोडासा त्याला रंग येतपर्यंत आपण बटाटे फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता बटाटे ते आपले मस्त फ्राय झालेत, आपण काढून घेऊया. काय होतं, प्रत्येक कधी आपण भाजी करतो तेव्हा बटाटे कधी कधी जास्त ओव्हर कुक होतात, त्यामुळे ते असे तुटून जातात. ते तसं होणार नाही असे फ्राय केले की. बटाटे फ्राय झाले की त्याच पॅनमध्ये आपण शिमला मिरचसुद्धा थोडीशी फ्राय करून घेऊया, काही सेकंदाकरता, खूप नाही, खूप असं त्याला फ्राय करायचं नाही, काही सेकंद आपण फिरवून घ्यायचं.
तर इथे शिमलामिर्चसुद्धा मी मस्त अशी फ्राय करून घेतली आहे थोडीशी आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. आणि आता आपण बनवूया भाजी. तर गॅसवर ठेवले मी कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल छान गरम झालं की चार पाच आपण ते त्यात घालायची मिरे, दोन लवंग घातली आहे, एक छोटा दालचिनीचा मी तुकडा घातलेला आहे आणि एक लाल मिरची घातली, अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं. जिरं छान तळतळलं की एक छोटा आपण कांदा घालायचा आणि कांदा आपण हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. खूप त्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही, हलकासा कलरमध्ये आपण ते परतून घेऊया. नंतर आपण त्यात घालायचं वाटण, आलं लसूण आणि टमाटरचं जे आपण वाटण केलं होतं ते वाटण घालायचं आणि हे वाटण दीड ते दोन मिनिट आपण परतून घ्यायचं, कारण आलं लसूण आणि टमाटर हे व्यवस्थित छान असे शिजायला हवे, त्याचा कच्चेपणा जायला हवा, टमाटरचा आंबटपणा पण जायला हवा. नंतर आपण त्यात लाल तिखट घालायचं, हळद घालायचं आणि एक छोटा चमचा धणे पावडर घालायची आणि हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम ठेवायची. नंतर त्यात मी घातले थोडीशी कसुरी मेथी आणि परत आपण एकदा हे मिक्स करून घेऊया. नंतर त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून आपल्याला हा मसाला तीन ते चार मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले थोडंसं पाणी घातलं की काय होतं, मसाले छान आपले परतले जातात, छान फुलतात आणि मस्त असे ते एकत्र येतात. त्यामुळे थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला तीन ते चार मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर आपण त्यात घालायचे बटाटे. जे बटाटे आपण फ्राय करून घेतले होते ते बटाटे घालायचे आणि बटाटेसुद्धा एक मिनिटभर आपण मसाल्यात छान असे परतून घ्यायचे, म्हणजे फिरवून घ्यायचे. नंतर आपण त्यात घालायची शिमलामिर्च आणि परत हे आपण मिक्स करून घेऊया एखादी मिनिटाकरता. अगदी झटपट होणारी भाजी आहे, फारसा वेळ लागत नाही. आणि नंतर आपण त्यात घालायचं एक चमचाभर एक चमचाभर क्रीम घालायचं किंवा मग घरात मलाई असेल तीसुद्धा तुम्ही घालू शकता. पण मलाई जर घेतली तर अगदी ताजी घ्यायची आणि हे सुद्धा आपण एखाद मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे आपण जी मलाई घातली ती छान अशी शिजायला हवी. मलाई घातल्याने काय होणार, आपली भाजीला खूप छान असं टेस्ट येईल. नंतर त्यात अगदी थोडासा म्हणजे अर्धा छोटा चम्मच मी पावभाजी मस-, मसाला, अर्धा छोटा चम्मच मी किचन किंग मसाला आणि अर्धा छोटा चम्मच मी सांबार मसाला घातलेला आहे. हे तिन्ही मसाले घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं काही सेकंदाकरता, कारण हे जे मसाले आपण नंतर घातले ते शिजायला हवे. थोडंसं आपण त्यात पाणी घालायचं. पाणी खूप घालायचं नाही, कारण भाजी मी आता ही सुकी भाजी करणार आहे, त्यामुळे खूप पाणी मी घातलेलं नाही आहे आणि भाज्या पण आपल्या थोड्या फ्राय केलेल्या आहेत. मीठ घातलं आणि एकदा परत आपण हे छान असं फिरून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी तीन ते चार मिनिट आपण छान मस्त अशी शिजवून घ्यायची. तर तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि इथे भाजी तुम्ही बघा किती मस्त आपली भाजी झालेली आहे. एकदा आपण फिरून घेऊया.
आणि तुम्ही बटाटे बघा, कुठेही आपले ते बटाटे तुटलेही नाही किंवा खूप असे ओव्हरकुक झालेले नाही आहेत. मस्त भाजी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवा, छान लागतं. शिमलामिर्च ज्यांना शिमलामिर्च आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. शेवटी नंतर थोडी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एकदा परत मिक्स करून घ्यायचं. अशी भाजी बनवून तुम्ही जे ऑफिसला जातात त्यांच्या डब्यात देऊ शकता किंवा जे मोठे मुलं आहे जे शाळेत जातात त्यांच्यासुद्धा डब्यात तुम्ही देऊ शकता. मस्त लागते ही भाजी चपातीसोबत. तर इथे आपली आलू आणि शिमला मिरची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.